नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही या पिकाचा जर पीक विमा काढलेला असेल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी. तर या पिकाचा पीक विमा आता मंजूर झालेला आहे. तर त्यामध्ये कोणकोणते पीक आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या फक्त 9 जिल्ह्यात पीक विमा जे की या पिकांसाठी मंजूर झालेला आहे, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पहिलं जे आहे यामध्ये ज्वारी आहे, बाजरी आहे, सोयाबीन आहे, मूंग आहे, उडीद आहे, तूर आहे, कापूस आहे, जे की खरीप पीक विम्यामधील आहे. त्याचप्रमाणे आता रब्बीमध्ये गहू आणि हरभरा. तर आता हे जिल्हे कोणते आहेत, यामध्ये 9 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातील जर तुम्ही जर तक्रार केली असेल तरच तुम्हाला पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर फक्त यामध्ये या 9 जिल्हे आहे. तर त्यामध्ये जे काही छत्रपती संभाजीनगर पहिला जो जिल्हा यामध्ये छत्रपती संभाजीनगर, तर सर्वात जास्तीत ज्या जिल्ह्यांमधून तक्रारी आल्या तर अशाच जिल्ह्यांमध्ये पीक विमा जे काही अप्रूव्ह झालेला आहे जे की या पिकांसाठी. तर यामध्ये सांगली आहे, ठाणे आहे, यवतमाळ आहे, वाशिम आहे, नाशिक आहे, सिंधुदुर्ग आहे, अमरावती आहे आणि अहमदनगर आहे. तर असे जे काही जिल्हे यामध्ये 9 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता या जिल्ह्यातील जर तुम्ही जर तक्रार नोंदवली की नाही ते सर्वात पहिले चेक करा. तुम्ही तुमच्या पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन किंवा तुम्ही तिथून चेक करून घ्या की तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला का. त्याची लिंकसुद्धा आय बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. कशा प्रकारे तुम्ही तुमचा पीक विमा जर अप्रूव्ह जर झालेला नसेल, बरेच जणांच्या तक्रारी तर रिजेक्ट झालेल्या आहेत, तर त्यांनी काय करायला पाहिजे. तर आता अहमदनगर, अमरावती, सिंधुदुर्ग, नाशिक, वाशिम, यवतमाळ, ठाणे, सांगली आणि छत्रपती संभाजीनगर, तर अशा 9 जिल्ह्यांमध्ये जो काही पीक विमा आहे ते या पिकांचा इथं तुम्हाला जे की तुम्हाला आधीच्या लिस्टमध्ये सांगितलेलं आहे ते त्याचा जो काही पीक विमा आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही जर या पिकाचा जर पीक विमा भरलेला असेल त्यामध्ये ज्वारी आहे, उडीद आहे, मूंग आहे, त्याचप्रमाणे सोयाबीन आहे, कापूस आहे, रब्बीमधील गहू आणि हरभरा अशा 2 पिकांचा यामध्ये समावेश आहे. ज्यांनी तक्रारी नोंदवलेल्या आहेत तर अशाच 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो काही अप्रूव्ह झालेला आहे. तर आता तुमच्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध झालेला आहे ते जर पाहायचं असेल तर ते सुद्धा आता घरबसल्या चेक करू शकता. तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या चेक करू शकता. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. Thank you.